नमस्कार, दंडवत प्रणाम. आज आपण करणार आहोत झटपट अशी पावभाजी. त्याच्यासाठी घेतलं साहित्य टोमॅटो, बीट, कोथिंबीर, कोबी. आणि इतकी झटपट होते ना ही भाजी, खूपच झटपट होते, तुम्ही करून बघा. गाजर, शिमला मिरची आणि कांदा कांदा घेतला आणि फ्रेश फ्रेश असे वाटाणे वाटाणे खूप आलेले आहेत गावामध्ये, छान असे फ्रेश फ्रेश. आता घेतलं कढई, आपली जे काही भांडं होतं ते ठेवलं आणि त्याच्यात तेल टाकून घेतलं, गॅस चालू केला. आता तेल तापलं की ते पाहून घेऊया. जिरं टाकल्यावर तडतडलं, तेल आपलं तापलं आहे. तर आपलं आपण आता याच्यात भाज्या टाकणार आहोत. बटाटे धुवून स्वच्छ कट करून घेतले आहेत. ज्या प्रमाणात आपले एक वाटी सगळ्या भाज्या घेतल्या आहेत, पण बटाटे आपल्याला दोन वाट्या घ्यायच्या आहेत. आणि ते छान असे चिरून कट करून आपण या तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि कोबीसुद्धा इतका स्वच्छ आला, इतका पांढरा स्वच्छ आहे ना बाजारात, तो घेतला आहे, धुवून स्वच्छ आणि कट करून घेतला आहे. याच्यामध्ये मिक्स करू आपण. आणि आपल्याला कलरसुद्धा तसाच आणून घेणार आहोत आपण, आर्टिफिशियल कलर नाही टाकणार आहोत. हॉटेलवाले कसे आहेत ना, तो कलर टाकता, तो आपल्यासाठी हानिकारकच असतो. आणि लहान मुलांना तर हॉटेलची भाजी खाताच येत नाही, तिखट असते ना. आपण घरी कसं घरी केली की कमी जास्त मसाले करू शकतो. नंतर त्यांना भाजी काढून आपण दुसऱ्याने मसाले दुसऱ्यांदा मसाले टाकू शकतो. तसं हॉटेलचं राहत नाही, त्यांना जे आहे तेच खावं लागतं आपल्याला, म्हणून मुलं खात नाही तिखट असल्यामुळे. हे टाकलं बीट आणि गाजर पण टाकायचं आहे, त्याच्यात सुंदर असा कलर येणार आहे दोघा दोघं टाकल्यावर आपल्या भाजीला. हे मीठ टाकून घेतलं. मिठामध्ये आणि तेलामध्ये छान अशी भाजी एकजीव शिजेल पण आणि चवीला पण लागेल आणि झटपट शिजते भाजी मीठ आणि तेल टाकल्यामुळे. आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित राहिलं ना तर भाजीला शिजायला वेळ लागत नाही. जास्त पाणी टाकल्यावर नुसतंच पाणी पाणी होतं आणि भाजी आपल्याला जेव्हा आपण बारीक करतो ना भाज्या तेव्हा व्यवस्थित होत नाही पाण्यामध्ये, म्हणून प्रमाणातच पाणी टाकायचं. फक्त एकच ज्या वाटीने घेतलं ना आपण भाजी बाऊलने तेवढीच वाटी टाकली पाण्याची. आणि बघा तुम्ही आता झटपट शिट्या पण होतील पटकन पाणी कमी असल्यामुळे. आणि अशा आपण शिट्या पाच करून घेणार आहोत. चा पाच शिट्या करूनच घ्या तुम्ही, चार पाच छान असे. आणि हे घेतले मसाले, मी घेतली काश्मीरी लाल मिरची, ही घरची मिरची, तो आपला पावभाजी मसाला, मीठ, हळद आणि हे ठेचून घेतलेले लसूण आणि अद्रक. आणि हे तेल आणि तूप घेणार आहोत आपण फोडणीसाठी. छान अशी फोडणी करू आपण.
आता हे वाफून हे झाकण उघडलं ना, छान अशा भाज्या शिजून गेल्या आहेत. किती सुंदर भाज्या शिजल्या बघा तुम्ही. जास्त कमी प्रमाणात पाणी टाकलं ना म्हणून एवढ्या छान शिजल्या, नाहीतर पाणी पाणी होतं आणि कुकरच्या बाहेर पण येतं पाणी. म्हणून छानच अशा किती मऊ झाल्या बघा तुम्ही, तुम्हाला दिसतच असतील. तुम्ही पण अशी भाजी करून खा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आणि किती झटपट होते. आता बारीक करून घेऊया भाजी आपण, पटकन होते बारीक, पण लवकर शिजली ना त्यामुळे. आणि कलर तर किती भन्नाट आला बघा तुम्ही. आता हे सुंदर असा कलर येईल तुम्ही, मी अजून करून घेते बारीक त्याला. आणि बघाच तुम्ही, हे बघा किती सुंदर कलर आला, बघितलं ना तुम्ही, अगदी सुंदर येतो हा असा कलर. आणि त्या दोघी वस्तू टाकल्या ना आपण, बीट नाहीतर गाजर, नाहीतर एकही टाकली तरी छान कलर येतो. बीट टाका शक्यतो, नसेल बीट तर मग गाजर टाका. आता फोडणी करून घ्यायची, कमीच तेल टाकलं मी. आता त्याच्यात तूप घालून घेते एक चमचा असं छानसं. आणि तेल तुपाचं कॉम्बिनेशन खूप सुंदर असतं, आपल्याला यालासुद्धा ते छानच लागतं खायला, चवीला, बटरपेक्षाही सुंदर असतं. पण आता ज्याची त्याची पसंत आहे. पण आता ही शिमला मिरची टाकली, आम्हाला तर आवडतं साजूक तुपामध्ये केलेली वस्तू. आणि हिला फार असं क्रिस्पी तळून घेणार आहोत आपण. ही पावभाजी असो नाहीतर पनीर असो, पनीरमध्ये तर काढून नंतर टाकता येते. छान अशी क्रिस्पी तळून घ्यायची असते मिरची. आणि मग ही आता फोडणीतच तळून घेते. बऱ्याच भाज्या अशा फोडणीमध्ये परतून घेतल्या की छान लागतात. कांदा टाकून घेतला शिमला मिरची झाल्यावर आता छान असा परतून घेऊ. आणि ही आलं लसूण पेस्ट आहे, ही पण परतून घ्यायची आहे. राहिलेला टोमॅटो टोमॅटो पण आपण शिजायला टाकलेला नव्हता, आता इथे टाकून घेऊ आपण. आणि छान अशी वाफ काढू, त्याला आपण शिजून घेऊ. मीठ टाकलं बघा, तिकडे पण मीठ टाकलं होतं आणि इकडे पण मीठ टाकलं. असं मिठामध्ये लवकर शिजते भाजी, तेला मिठामध्ये. आणि हे आहेत वाटाणे, हे खूपच छान असतात खायला, सुंदर सुंदर फ्रेश आहेत म्हणून छान लागतात. आणि हिरवे होते ना ते, उग्रपणा नसतो त्याच्यामध्ये. ही पावभाजीचा मसाला टाकून घेतला आणि थोडा मसाला उरून ठेवला तो पाव गरम करण्यासाठी. त्याच्यामध्ये साजूक तूप किंवा तेल किंवा बटर, जे बटर किंवा तूप टाकून आणि थोडा मसाला टाकला की छान असे पाव गरम होता. ही काश्मीरी मिरची टाकली, लाल मिरची, याच्याने पण भाजीला छान असा रंग येतो, वापरून पहा तुम्ही. आणि ही टाकली हळद, हळदीने पण रंगच येतो भाजीला. आणि हे आपण काही जो लगदा भाजीचा आपण तयार करून ठेवला होता ना तो बॅटर ते टाकून घेऊ याच्यामध्ये आणि परतून घेऊ अजून.
याला खूप सुंदर कलर येणार आहे भाजीला याच्यामुळे, जे काही आपण बीट गाजर टाकून घेतलं होतं ना त्याच्यामुळे बघाच तुम्ही. आणि आता गरम पाणी टाकून घेणार आहे याच्यात. क जवळजवळ एक वाटी आधी टाकली आणि ही दुसरी वाटी, आणि भाजीचं जे भांडं होतं ना त्याच्यात पाणी घालून ते पण टाकलं. असं अडीच वाटी पाणी झालं बरं का सगळं. आणि किती सुंदर कलर, आणि तुम्ही बघा किती सुंदर, ना पातळ झाली ना घट्ट झाली, अशी सुंदर भाजी झाली बघा. चला तर मग तुम्ही पण करून खा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जरी आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.